आणि हवामान विभागाची पत्रकार परिषद सध्या सुरू आहे. यंदा मान्सून सामान्य राहणार असल्याचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे.
मैं और एक बात यहाँ आपको बोल के रखूँ कि ये जो हमारा जो फास्टेस्ट फोरकास्ट आज हम जारी किए हैं, इसका अपडेट हम सेकेंड स्टेज में जारी करेंगे। लास्ट वीक ऑफ मे नहीं तो फर्स्ट वीक ऑफ जून में हम सेकेंड स्टेज का फोरकास्ट देंगे। वो फोरकास्ट में फिर हम कंट्री एज ए होल का रेनफॉल का अपडेट तो देंगे, इसके साथ साथ कंट्री का जो फोर ब्रॉड होमोजीनियस रीजियन्स है उनके लिए भी सीजनल रेनफॉल का अनुमान लगाएंगे। और इसके साथ साथ जो मंथली रेनफॉल जुलाई और अगस्त में होने वाला है, इसका भी पूर्वानुमान हम लास्ट वीक ऑफ मे और फर्स्ट वीक ऑफ जून में जारी करेंगे। धन्यवाद।
Now I'll request the secretary. Now I'll request the secretary.
जून ते सप्टेंबर दरम्यान शहाण्णव ते शंभर टक्के पाऊस पडेल असं हवामान विभागानं सांगितलेलं आहे. यंदाचा मान्सून सामान्य राहणार असल्याचं त्यांनी म्हटलंय. आणि याच्यानंतर पुढची बातमी आपण बघणार आहोत ती आहे पुण्यातली बातमी, कारण पुण्यातलं भुसार मार्केट आजपासून पुन्हा सुरू झालंय. आपल्याला माहिती आहे हे मार्केट बंद झालं होतं पोलिसांच्या आडमुठेपणामुळे असं व्यापाऱ्यांचं म्हणणं होतं. आज इथे शंभर गाड्यांची आवक झाली आहे, त्यामुळे किराणा दुकानदारांना आता माल मिळू शकणार आहे. नक्कीच ही दिलासा देणारी गोष्ट आहे. मार्केट यार्डमधलं भाजीपाला मार्केट बंद आहे, त्याऐवजी उपबाजार सुरू होणार आहेत. पण ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे की किरकोळ दुकानदार जे या भुसार मार्केटमधनं सगळा माल घेऊन उपनगरांमध्ये विकतात ते मार्केट आता सुरू झालेलं आहे. आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे. चंद्रकांत, एकीकडे सील होणारे परिसर वाढत आहेत पुण्यातले, पण भुसार मार्केट सुरू झालंय ही खूप महत्त्वाची गोष्ट आहे. अखेर तोडगा निघालाय का?
हो, निश्चितच केतकी, कसं आहे, भुसार मार्केट ही खरं तर ते शहराची गरज असते कुठल्याही. पुण्यातही गेले तीन चार दिवस हे मार्केट बंद होतं, कारण आर-, व्यापाऱ्यांचा आरोप होता की पोलीस त्यांना सहकार्य करत नाही, ड्रायव्हरला गाड्यांना अडवून ठेवतात, म्हणून त्यांनी तीन दिवस नंतर त्यांच्यामध्ये मीटिंग झाली, मार्केट यार्डाचे प्रशासक असतील आणि अखेर हा भुसार मार्केट आजपासून सुरू झालेलं आहे. आज सकाळपासून इथं शंभर गाड्या आलेल्या आहेत. आपण पाहू शकतो पूर्ण मार्केट पूर्णपणे चहलपहल, अर्थात सोशल डिस्टन्सही पाळण्याचा प्रयत्न केला जातोय, काही ठिकाणी होतंय, काही ठिकाणी नाही होत, हे सगळं मान्य आहे, पण मार्केट सुरू झालं हे खूप महत्त्वाची गोष्ट आहे याच्यातली, म्हणूनच हे मार्केट सुरू होणं खूप गरजेचं होतं. आणि आता यापुढे नेमकं पुढची स्ट्रॅटेजी काय असणार आहे या संदर्भात अधिक माहिती आपण मार्केट, मार्केट यार्डचे प्रशासक देशमुख साहेब आहेत त्यांच्याकडनं जाणून घ्या आणि पोपटलाल ओसवाल हे भुसार मार्केटचे पुणे मर्चंट चेंबरचे अध्यक्ष ते आपल्यासोबत असणार आहेत. आपण दोघांना विचारूया पुढची काय स्ट्रॅटेजी. देशमुख साहेब, मला सांगा आता मार्केट सुरू झालं, पुढं काय?
कृषी उत्पन्न बाजार समिती पुणेचा हा भुसार आवार गेले दोन दिवस बंद होता, परंतु माननीय विभागीय आयुक्त आणि पोलीस कमिशनर साहेबांबरोबर झालेल्या चर्चेनुसार व्यापाऱ्यांच्या ज्या काही अडचणी होत्या त्या सुटलेल्या आहेत आणि कलेक्टर साहेबांनी दिलेलं ओळखपत्र चालवायचं त्यांनी मान्य केलं आहे. त्यामुळे आजपासून बाजार आवार सुरू झालेला आहे. साधारण शंभर ते एकशे दहा गाड्यांची आवक सुरू झाली सकाळी नऊ वाजेपासून आणि दैनंदिन हा बाजार आजपासून सुरू झालेला आहे. शहराची गरज भागेल याच्यापेक्षा जास्त शेतीमालाची आवक झालेली आहे.
दुसरं असं आहे, उप भाजीपाला मार्केट बंद आहे मार्केट यार्डातलं, पण उपबाजार सुरू होणार आहे, नेमकं काय सूचना?
मुख्य बाजार आवार ज्याचा जो हॉटस्पॉट आहे त्याच्या जवळ असल्यामुळं तो आम्ही तूर्त बंद ठेवलेला आहे. परंतु मुशी, मांजरी, उत्तमनगर आणि खडकी हे जे उपबाजार आहेत ते भाजीपाल्यासाठी आम्ही उद्या सकाळपासून सुरू करीत आहोत. तसं आम्ही सर्व आडत्यांच्या आणि संबंधितांच्या बैठका घेतल्यात आणि त्यांचं कामकाज उद्या पहाटेपासून सुरू होईल.
आपल्यासोबत पोपटलाल वसलाल आहेत पुणे मर्चंट चेंबरचे, आपण त्यांनाच विचारूया. आता याच्यातनं पुढं पुण्यामध्ये सील बंद आहे हा सगळा एरिया, भुसार मार्केट सुरू भुसार मार्केट सुरू केले, पण तुमच्या काही तक्रारी होत्या, त्याचं निराकरण झालंय का?
आमच्या तक्रारी महत्त्वाच्या म्हणजे जे आमचे दिवाणजी खमाल कामगार हे रस्त्याने येत असताना पोलीस त्यांना अडवायचे आणि त्यांच्याकडनं <clears throat> कामाला येण्यापासून ते प्रवृत्त करत होते, परत जा तुम्ही. आमच्याकडे कलेक्टरचा पास होता, मार्केट कमिटीचा पास होता, तरी ते ॲक्सेप्ट करत नव्हते. त्याच्यामुळे आम्ही बंदचा निर्णय घेतला होता. त्याच्यानंतर सोमवारी आमच्या मिटिंगा झाल्या कमिशनरबरोबर, विभागीय आयुक्ताबरोबर, आणि त्या ठिकाणी त्यांनी आम्ही आश्वासन करतो की कलेक्टरचा पास, मार्केट कमिटीचा पास ॲक्सेप्ट केला जाईल आणि त्याच्यावर तुमच्या माणसांना काम आतमध्ये येण्यास आम्ही मज्जाव करणार नाही.
भुसार मार्केट सुरू राहणार ना आता?
भुसार मार्केट आता आजपासून चालू झालेलं आहे. हो, कंटिन्यू चालू राहील.
शेवटचा प्रश्न देशमुख साहेबांकडे. देशमुख साहेब, आता हा सगळं वाद मिटला?
वाद तसा फक्त प्रवेशाच्याच संबंधातला होता, बाकीचा कोणता वाद नव्हता. आमचे सर्व सर्व व्यापारी, कामगार पुणे शहराचे भाजीपाला आणि अन्नधान्याची गरज भागवण्यासाठी आम्ही कटिबद्ध झालेलो आहोत.
ओके, आपण पाहिलं स्वतः मार्केट यार्डचे प्रशासक देशमुख साहेब आणि पुणा मर्चंट चेंबरचे अध्यक्ष पोपटलाल वलसकर या दोघांनी आश्वासित केलेले आहे पुणेकरांना की पुणेकरांची भाजीपाल्याची आणि भुसार मालाची आणि किराणा मालाची गरज ही पूर्ण केली जाईल, कुठलाही अडथळा येणार नाही. त्यामध्ये फक्त त्यासाठीच पुणेकरांनी सहकार्य गरज आहे, सहकार्य करण्याची गरज आहे. इथं गर्दी न करण्यापेक्षा आपापल्या भागात त्यांनी माल खरेदी करावा, जेणेकरून सोशल डिस्टन्स पाळलं जाईल.
अगदी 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 चंद्रकांत, या सगळ्या सविस्तर माहितीबद्दल धन्यवाद. कोणालाही अन्नधान्याचा, किराणा मालाचा किंवा भाजीपाल्याचा तुटवडा जाणवणार नाही, जीवनावश्यक वस्तूंचा तुटवडा जाणवणार नाही. पण फक्त तुम्ही तुमची काळजी घ्या, विनाकारण गर्दी करू नका आणि घरी राहा, सुरक्षित राहा असंच आवाहन वारंवार आम्ही करतोय. यानंतर इथे एक ब्रेक घेतोय. पहा फक्त न्यूज एटीन.